भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सरदार ॲट द रेट एकशे पन्नास एकता अभियानांतर्गत एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे या अभियानात जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबर व सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे या उपक्रमात जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थी युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे या अभियानांतर्गत भारत सरकारच्या माय भारतच्या नेतृत्वाखाली सरदार ॲट द रेट एकशे पन्नास युनिटी मार्च या देशव्यापी उपक्रमाची सुरुवात करण्यात येत आहे याचे उद्दिष्ट देशातील युवकांमध्ये एकता देशभक्ती आणि नागरी जबाबदारीची भावना जागृत करणे हे आहे या मोहिमेद्वारे युवकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि नागरी सहभागातून एक भारत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेची अंमलबजावणी सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण सर्व देशभरात साजरी करतोय तर त्यानिमित्ताने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि मान्य पंतप्रधान महोदय यांच्या संकल्पनेतून युनिटी मार्च अशा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे पूर्ण देशभरात आहे आणि नांदेडमध्ये आहे त्यामध्ये आपण एकतीस ऑक्टोबरला जुना मुंढा ते नियोजन भवन याच्यामध्ये युनिटी मार्च एक आपण दौड आयोजित केलेली आहे त्याचसोबत सात नोव्हेंबरला पण आपल्या जिल्ह्यामध्ये के आयोजित केलेली आहे आणि त्यासोबत वल्लभभाई पटेल यांच्या जे काही ऐतिहासिक कामगिरीच्या अनुषंगाने अनेक स्पर्धा आहेत व स्पर्धा आहे निबंधलेखन स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचं आयोजन आपण केलेलं आहे त्याचा दुसरा टप्पा आहे जो आपलं त्यांचं जन्मगाव ते केवडिया जे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे या दरम्यान जो दीडशे किलोमीटरचा जो या आहे परिसर यामध्ये वॉक होणार आहे रस्त्यामध्ये वेगळ्या ठिकाणी भारताच्या विविधांगी संस्कृतीचं प्रदर्शन घडवणारे काही एक्झिबिशन आहेत सरदार पटेलांच्या कामगिरीचं ऐतिहासिक जे काय दर्शन घडवणारे एक्झिबिशन आहे हे पण सगळ्या तरुणांना त्याचं एक्सपोजर होणार आहे तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी विशेषतः एन एस सी एस एन सी सीचे जे विद्यार्थी आहेत इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं कारण त्यांना एक इतिहासाला कनेक्ट करण्याचं एक साधन या युनिटी मार्चच्या निमित्ताने मिळणार आहे धन्यवाद